मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे MPSC self study या YouTube चॅनलवर. मी वैभव मोरे. आज आपण पाहणार आहोत भारताचा भूगोल, भारताचा प्रशासकीय व राजकीय भूगोल. भारताचे स्थान कोणत्या गोलार्धात आहे? पूर्व गोलार्ध. भारत आशिया खंडाच्या कोणत्या दिशेला आहे? दक्षिण. भारताची दक्षिण उत्तर लांबी किती किलोमीटर आहे? 3214 किलोमीटर. अक्षवृत्तीय विस्ताराचा एखाद्या देशावर कोणता प्रभाव पडतो? हवामान. भारताची पूर्व पश्चिम लांबी किती आहे? 2933 किलोमीटर. भारताचे उत्तरेकडील अंतिम टोक कोणते आहे? इंदिरा कॉल, दप्तार, लडाख. भारताचे सर्वात दक्षिणेकडील टोक कोणते आहे? Indira point, Pygmalion point, AN. मुख्यभूमी कन्याकुमारी. भारतातील सर्वोच्च शिखर कोणते आहे? K2, Mount Godwin Austen, 8611 metre. भारताच्या मध्यातून जाणारे कर्कवृत्त एकूण किती राज्यातून जातो? 8. गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, पश्चिम बंगाल, त्रिपुरा, मिझोराम. भारताचे सर्वात पूर्वेकडील टोक कोणते आहे? किबिथू, अरुणाचल प्रदेश. भारतातील सर्वात पश्चिमेकडील टोक कोणते आहे? घोरमोठा, गुजरात. भारतातील सर्वात खोल ठिकाण कोणते आहे? कुट्टनाथ, केरळ. भारताचे प्रवाहवेळ कोणत्या दोन रेखावृत्तावरून निश्चित केले आहे? 82 अंश पूर्व रेखावृत्त. भारताची प्रवाहवेळ ग्रीनिचपेक्षा किती तासाने पुढे आहे? 5.5 तास. भारतातील कोणत्या राज्याच्या राजधानीवरून कर्कवृत्त जाते? झारखंड, रांची. भारताने जगाच्या एकूण क्षेत्रफळापैकी किती टक्के क्षेत्र व्यापले आहे? 2.42%. भारताचे क्षेत्रफळ किती आहे? 32,87,263 चौरस किलोमीटर. क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? सातवा. आशियात तिसरा, जगात पहिला रशिया. भारताने पृथ्वीच्या एकूण किती टक्के क्षेत्रफळ व्यापले आहे? 0.57%. आशिया खंडाच्या एकूण क्षेत्रफळापैकी भारताचे किती टक्के क्षेत्रफळ व्यापले आहे? भारताने किती टक्के क्षेत्रफळ व्यापले आहे? 13.56%. क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते आहे? राजस्थान, 10.41%. दुसरं मध्य प्रदेश, तिसरा महाराष्ट्र, 9.36%. पुद्दुचेरी या केंद्रशासित प्रदेशाचा विस्तार एकूण किती राज्यात आहे? 3. तामिळनाडू, आंध्र प्रदेश, केरळ. क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात लहान राज्य कोणते आहे? गोवा. भारतातील एकूण किती राज्यांची भूसीमा इतर देशांना लागलेली आहे? 16 राज्य आणि 2 केंद्रशासित प्रदेश. भारताला एकूण किती देशांची भूसीमा लागलेली आहे? 7. लांबीनुसार उतरता क्रम: बांगलादेश, चीन, पाकिस्तान, नेपाळ, म्यानमार, भूतान, अफगाणिस्तान. भारताचे सर्वाधिक भूसीमा कोणत्या राज्याला लागलेली आहे? बांगलादेश, 4096 किलोमीटर. सर्वात कमी अफगाणिस्तान, 106 किलोमीटर. भारत व पाकिस्तान यांच्या दरम्यान कोणती सीमारेषा आहे? रॅडक्लिफ लाईन, 17 ऑगस्ट 1947. भारत व चीनच्या सीमारेषेला काय नाव आहे? मॅकमोहन रेषा, 1914. भारतातील सर्वात कमी आंतरराष्ट्रीय भूसीमा लागलेलं राज्य कोणतं आहे? नागालँड. भारतातील सर्वाधिक भूसीमा लागणारे राज्य कोणते आहे? पश्चिम बंगाल. 3 देशांना भूसीमा लागलेले भारतातील राज्य कोणती आहेत? लडाख, सिक्कीम, पश्चिम बंगाल. सर्वाधिक राज्यांची सीमा लागलेला भारतातील राज्य कोणतं आहे? उत्तर प्रदेश, 8 राज्य. भारतातील एकाच राज्याची सीमा लागलेले राज्य कोणते आहे? सिक्कीम व मेघालय.
भारतातील एकूण किती राज्यांना जलसीमा लागलेले आहे? 9, 7517 किलोमीटर. गुजरात, महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक, केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, ओडिसा, पश्चिम बंगाल. क्षेत्रफळ या दृष्टीने भारतातील सर्वात मोठा जिल्हा कच्छ, गुजरात, 45,674 वर्ग किलोमीटर. भारताच्या मुख्य भूमीला किती किलोमीटर लांबीची समुद्राची सीमा लागलेली आहे? 6100 किलोमीटर. भारतातील सर्वाधिक समुद्राची सीमा लागलेला राज्य कोणता आहे? गुजरात, 1600 किलोमीटर. सर्वात कमी गोवा. भारताच्या पूर्वेला कोणत्या समुद्राची सीमा आहे? बंगालचा उपसागर, पश्चिमेला अरबी समुद्र, दक्षिणेला हिंदी महासागर. भारत व श्रीलंका यांच्या दरम्यान कोणती सामुद्रधुनी आहे? पाल्कची सामुद्रधुनी. मन्नारचे आखात कोणत्या दोन देशादरम्यान आहे? भारत व श्रीलंका. अंदमान व निकोबार बेटसमूह किती अक्षांशाने वेगळे झाले आहेत? 10 उत्तर अक्षांश. मालदीव व मिनिकॉय यांच्या दरम्यान किती अंशाचे अक्षवृत्त आहे? 8 अक्षवृत्त. लक्षद्वीप व मिनिकॉय यांच्या दरम्यान कोणते अक्षवृत्त आहे? 9 अक्षवृत्त. सध्या भारतात किती राज्य व केंद्रशासित प्रदेश आहेत? 28 राज्य व 8 केंद्रशासित प्रदेश. भारतातील सर्वाधिक जिल्ह्यांची संख्या असणारा राज्य कोणता आहे? उत्तर प्रदेश 75, गोवा 2 जिल्हे. क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात लहान जिल्हा कोणता आहे? माहे, पुदुचेरी. भारताचे अक्षवृत्तीय विस्तार किती आहे? 84 उत्तर अक्षवृत्त ते 37.6 उत्तर अक्षवृत्त. भारताचे रेखावृत्तीय विस्तार किती आहे? 68.7 पूर्व रेखावृत्त ते 97.25 पूर्व रेखावृत्त. भारताचे प्रमाण वेळ एकूण किती राज्यातून जाते? 5. उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, छत्तीसगड, ओडिसा, आंध्र प्रदेश. भारताचे सर्वात पूर्वेकडील गाव व पश्चिमेकडील गाव यातील वेळेचा फरक किती आहे? 1 तास 56 मिनिट. भारताचे प्रमाण वेळ कोणत्या शहराजवळून जातो? मिर्झापूर, प्रयागराज. भारताची भूसीमा एकूण किती किलोमीटर लांबीची आहे? 15,200 किलोमीटर. ग्रेट चॅनल कोणत्या दरम्यानची सीमा बनवते? ग्रेट निकोबार द्वीपसमूह व इंडोनेशिया. कोको चॅनल कोणत्या दरम्यानची सीमा बनवते? उत्तर अंदमान व म्यानमार. भारतातील कोणत्या राज्याच्या तिन्ही बाजूंनी बांगलादेशची सीमा लागते? त्रिपुरा. भारतातील सर्वात पूर्वेकडील राजधानी कोणती आहे? कोहिमा, नागालँड. भारतातील एकमेव जिल्हा कोणता आहे ज्यांची सीमा 4 राज्यांना लागते? सोनभद्र, उत्तर प्रदेश. आदमचा पूल कोणत्या दोन देशादरम्यान आहे? भारत व श्रीलंका. त्रिपुरा व बांगलादेश यांच्या दरम्यानच्या सीमारेषेला काय नाव आहे? शून्य रेषा. पाकिस्तान कच्छच्या रणातील विभागणी कोणत्या अक्षवृत्तावर आधारित करत आहेत? 24 उत्तर अक्षवृत्त. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.